नमस्कार. आजच्या गोष्टीचं नाव आहे आत्मानंदाचे गाव. एक व्यापारी होता. तो आपल्या दोन उंटावर माल लादून गावागावामध्ये विकत होता. असा असतो एका गावात त्याने दिवसभर माल विक्री केला. रात्र झाल्याने तिथेच एका मंदिराच्या आवारात मुक्काम करण्याचं त्यानं ठरवलं. मैदानातील झाडाला उंट बांधून स्वतः मंदिराच्या ओसरीत झोपायचं असा तो विचार करत होता. मग दोन्ही उंटांना झाडाजवळ घेऊन जातो. एका उंटाला दोरीने बांधतो, मात्र दुसऱ्या उंटाला बांधायला जातो तर दोरी कमी पडते. आता काय करायचं? पंचायत आली. उंट तसाच मोकळा ठेवणंही शक्य नव्हतं. व्यापारी परेशान झाला. इकडे तिकडे एखादी दोरी सापडतीये का तो पाहू लागला. ती काही दिसतच नव्हती. त्याची परेशानी पाहून मंदिराचा पुजारी त्याच्या जवळ येऊन त्याला म्हणाला, अरे पहिल्या उंटाला बांधलं तसंच दुसऱ्याला सुद्धा बांध ना. महाराज, पण दोरी नाही ना. पुजारी म्हणाला, तू नुसती दोरी बांधल्याचं नाटक कर. त्याप्रमाणे व्यापाऱ्यानं खोटं खोटंच उंटाला दोरी बांधली आणि आश्चर्य म्हणजे त्यानंतर तो दुसरा उंटही निवांत खाली बसला. सकाळी व्यापारी उठून सगळे आवरून दुसऱ्या गावी जायला निघाला. झाडाजवळ येऊन पहिल्या उंटाची दोरी सोडली. तो उंट उभा राहिला. दुसऱ्या उंटाला काही दोरी बांधलेलीच नव्हती. म्हणून व्यापाऱ्याने त्या दुसऱ्याला फक्त झॅक झॅक असा आवाज देऊन उठवलं. पण तो दुसरा उंट काही उठतच नव्हता. व्यापारी पुन्हा परेशान. तिथेच उभा असलेला पुजारी ते पाहून हसू लागला. तो त्याला म्हणाला, अरे तो उठणार नाही, कारण तू त्याची दोरी कुठं काढलीस, सोड ना ती. पण महाराज, मी दोरी बांधलीच कुठे, नुसतं नाटक केलं होतं ना. पुजारी म्हणाला, नाटक तुझ्यासाठी होतं, पण त्याला ते खरंच वाटलं होतं ना, म्हणून आता ती काल्पनिक दोरी सोडव, मग बघ. त्याप्रमाणे व्यापाऱ्याने दोरी काढल्याचं नाटक, आणि काय आश्चर्य, तो दुसरा उंट तटकन उठला आणि व्यापारी चकित झाला. पुजारी म्हणाला, जसा हा उंट अदृश्य दोरीने बांधला गेला, तसेच आपणही खोटा अहंकार, खोटा अभिमान, नको त्या क्षुद्र स्मृती, कल्पनांच्या जंजाळात अडकलो आहोत. ते अदृश्य दोरी काढून टाकण्याची इच्छाच नाही, तर आपण पुढच्या गावी जाणार तरी कसे रे? त्या उंटाच्या गळ्यातील असल्यासारख्या काही अदृश्य दोऱ्या हळूच सोडून देऊ. लक्षात घ्या, तुमच्या आनंदाच्या वाटेत तुमच्याशिवाय दुसरा कोणीही अडथळा आणू शकत नाही. निष्कारण स्वतःच स्वतःला बांधून घेतलेले अनेक दोऱ्या सोडवून, निष्कारण स्वतःला स्वतः बांधून घेतलेल्या अनेक दोऱ्या सोडवून पहा, नक्कीच आनंदी व्हाल. आत्मानंदाचं गाव तुमच्या आतच तर आहे, तो तुम्हाला निश्चित मिळेल. आवडली ना गोष्ट?